शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pik vima 2024 अखेर रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा जमा व्हायला सुरुवात. जिल्ह्यानुसार तालुकानिहाय यादी जाहीर. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारकडून पैसे जमा. pik vima 2024 संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आला असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. pik vima 2024 आणि सर्व सरकारी योजना ज्या शेतकऱ्यांसाठी आहेत, ज्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान मिळतं, या योजनांची माहिती तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते आहेत, PMचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा करण्यात येणार आहे. लवकरच हे एकत्र 2 हप्ते पुन्हा शासनाकडून खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आणखीन ऑफिशियल तारीख जाहीर झालेली नाही, या तारखेसंदर्भात देखील माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया pik vima 2024 संदर्भात खूप महत्त्वाची माहिती. तर नेमका कोणकोणत्या पीक जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होत आहे? अहमदनगर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बीड, हिंगोली, अकोला, परभणी, जालना, बुलढाणा, नांदेड, लातूर, धाराशिव यासारख्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या जिल्ह्यांमध्ये आकडेवारी जी समोर आलेली आहे त्यामध्ये पाहू शकता, अहमदनगर जिल्ह्यांतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे 2,31,831 आणि या शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर झालेला आहे 160 कोटी 28 लाख रुपये. सोलापूर जिल्ह्यांतर्गत पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या तुम्ही पाहू शकता 1,82,534 एवढी आहे आणि या शेतकऱ्यांना जी निधी मंजूर झालेला आहे, जी रक्कम मंजूर झालेली आहे, या रकमेचा आकडा आहे 111 कोटी 41 लाख रुपये. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा या जिल्ह्यांतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे 40,406 आणि या शेतकऱ्यांसाठी म्हणजे 40,406 पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांसाठी पीक विम्याची जी रक्कम आहे त्या रकमेचा आकडा आहे 6 कोटी 74 लाख रुपये.
त्यानंतर सांगली या जिल्ह्याअंतर्गत 98,372 एवढे शेतकरी लाभार्थी ठरलेले आहेत आणि या लाभार्थ्यांना रक्कम मंजूर झालेली आहे 22 कोटी 4 लाख रुपये. बीड या जिल्ह्याअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या 7,70,574 आणि या 7,70,574 शेतकऱ्यांसाठी निधी सरकारकडून मंजूर झालेला आहे 241 कोटी 21 लाख रुपये. बुलढाणा या जिल्ह्याअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या 36,358 आणि 36,358 शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर झालेला आहे 18 कोटी 39 लाख रुपये. धाराशिव जिल्ह्याअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या 4,98,720 आणि या 4,98,720 लाभार्थ्यांसाठी रक्कम मंजूर झालेली आहे 218 कोटी 85 लाख रुपये. अकोला जिल्ह्याअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या 1,77,253 आणि या शेतकऱ्यांसाठी निधी सरकारकडून देण्यात येत आहे 97 कोटी 29 लाख रुपये. तर हे काही जिल्हे आहेत ज्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या आणि लाभार्थ्यांसाठी मंजूर झालेली रक्कम यांची माहिती आपण पाहिलेली आहे. पहा, pik vima 2024 kharip हंगामची यादी जिल्हानिहाय तालुकानिहाय प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 31 मार्च पूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शासनाकडून पैसे जमा करण्यात येणार होते, परंतु काही कारणास्तव हे पैसे जमा झालेले नाहीत. राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या पिकानुसार त्यासोबत त्यांच्या क्लेमनुसार या ठिकाणी रक्कम त्यांना मंजूर करण्यात येत आहे. सध्या फक्त 2 ट्रिगर्सच्या माध्यमातूनच हे पैसे मिळत आहेत. आणि यामध्ये पाहू शकता छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी 20,970 रुपये एवढे अनुदान सरकारकडून जमा करण्यात येत आहे. म्हणजेच एक हेक्टर जे नुकसान झालेल्या जमिनीला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 20,970 प्रति हेक्टर एवढी नुकसान भरपाई छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मिळत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी या ठिकाणी फक्त 6,051 रुपये एवढा पीक विमा मिळत आहे. आता प्रत्येक जिल्ह्यानुसार ही आकडेवारी वेगवेगळी आहे, पीक विम्याची रक्कम देखील वेगवेगळी आहे. पहा, तुम्ही म्हणत असाल सरकारकडून तर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, पण आम्हाला आणखीन पैसे आलेले नाहीत. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. अनुदानाचा जो पैसा आहे तो सरकारकडून आला आहे, परंतु शेतकऱ्यांना तो मिळालेला नाही. आणि याचं नेमकं कारण काय आहे, तर अतिवृष्टीचे अनुदान आलेले आहे सरकारकडून, पण जिल्ह्यात या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याअंतर्गत पाहू शकता 160 कोटीचे वाटप रखडलेले आहे. लाभार्थ्यांना पैसे आणखीन मिळालेले नाहीत. आणि याचं कारण म्हणजे काय, तर eKYC न केल्यामुळे eKYC अभावी या ठिकाणी अनुदानाचा पैसा आणखीनही पडून आहे, तो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तुम्हाला देखील पीक विम्याचे पैसे मंजूर झाले असतील पण आले नसतील तर तुम्हाला चेक करायचं आहे तुमची eKYC केलेली आहे की नाही. केलेली नसेल तर तात्काळ करून घ्या, अकाउंटमध्ये पैसे जमा लवकर होतील. कारण अनुदानाचा पैसा आलेला आहे, अतिवृष्टीचे अनुदान आलेले आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना हे पैसे मिळालेले नाहीत. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे eKYC न करणे हेच आहे. आता ही हिंगोली जिल्ह्याअंतर्गतली बातमी आहे, परंतु सर्व जिल्ह्यांसाठीच हा नियम लागू आहे. eKYC करणं गरजेचं आहे. eKYC अभावी तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, त्यामुळे लवकरात लवकर eKYC करून घ्यायची आहे. सरकारकडून पैसे आलेले आहेत, पण तुमच्या अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी KYC करणं खूप गरजेचं आहे. तर ज्यांची राहिलेली आहे त्यांनी करून घ्या आणि eKYC केल्याच्यानंतर तुम्हाला पैसे लवकर जमा होतील. pik vima 2024च्या सर्व अपडेट सोबतच pik vima 2025 संदर्भातल्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्तापर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून टाका. शेतकरी योजनांची माहिती तुम्हाला चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. pik vima 2024च्या अपडेट तर आपण रोजच पाहत आहोत, त्यासोबतच 25 संदर्भात pik vima 2025च्याही अपडेट मिळत आहेत आणि या अपडेटही आपण पाहणार आहोत, पुढे कंटिन्यू करणार आहोत. त्यासाठी गरजेचं आहे ते म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करणं. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला आहे तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करून टाका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन एका माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.